महिलांसाठी सुवर्ण संधी म्हणजे की काय नेमकं सुवर्ण संधी आहे? अजमेरा फॅशन तुम्हाला सिल्क साड्या एवढ्या स्वस्तात आणि होलसेल प्राइस मध्ये देणार आहे. तर तुम्हाला सुवर्ण संधी अशी आहे की तुम्ही व्यवसाय स्टार्ट करू शकता, ते पण एका ब्रँड सोबत जोडून. जर तुम्हाला असे साड्यांचं कलेक्शन जर स्वस्तात मिळत असेल तर कुठे जाण्याची काही गरज आहे का? बिलकुल नाही. आपल्याला म्हणजे की स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी म्हटली की तिथे महिलांची ऑटोमॅटिक गर्दी होतच असते. पण नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये काय कलेक्शन आहे, व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला ना तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. तर मंडळी कसं असतं ना, जिथे आपल्याला जसं ऑफर असेल किंवा काहीतरी संधी आली असेल तर महिलांना हेच जास्त अट्रॅक्शन करत असतं आणि महिलांना सवयच असते स्वस्तात जर मिळत आहे ना तर मग तिथे गेलंच पाहिजे. आणि महिला म्हणजे एकटी नाही जात, ती सर्व मैत्रिणींना घेऊन जाते. तर तसंच आहे या ठिकाणी तुम्हाला असे सुंदर आणि छान कलेक्शन स्वस्तात मिळणार आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघा किती सुंदर आहे की नाही बघा. म्हणजे की शब्द नाहीये मला, म्हणजे की याच्यात जे वर्क केलेलं आहे खूपच सुंदर. याच्यावर हत्तीचं जे प्रिंट बनवलंय जसं सेम आहे ना तसं याच्यावर तुम्हाला स्टोन वर्क मिळणार आहे. परत जसं फुलाची डिझाईन्स आहे अशा पद्धतीने तुम्हाला इथे साड्यांचं डिझायनर पीस मिळणार आहे. जर तुमचं छोटं दुकान असेल ना मंडळी, किंवा तुम्हाला सुरुवात करायची असेल ना, मी तरी म्हणते ना तुम्ही 25,000 सुरुवात करा, कारण 25,000 सुरुवात केल्यानंतर सिल्क साड्या खूपच जास्त येऊन जातील आणि त्याच्यात तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स असतात, वेगवेगळे डिझाईन्स असतात. हे तुम्हाला एकदम म्हणजे की आपण म्हणतो ना की सगळे अपडेट आपल्याला करून मिळतात. मग या ठिकाणी तुम्हाला पुढचं अजून एक कलेक्शन दाखवते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात खूप सुंदर आहे. मेहंदी कलरचा आपण म्हणू शकतो, ग्रीन मेहंदी कलर आहे, खूप सुंदर. याच्यावर मल्टी कलरचं धाग्याचं खूप सुंदर काम आहे आणि जे याच्यावर काम केलेलं आहे ना प्रॉपर फिनिशिंगचे. सर्वात महत्वाची गोष्ट सांगू का मंडळी तुम्हाला, इथे अजमेरा फॅशन आहे ना तुम्हाला कुठलंही म्हणजे गोष्टी असेल ना तर प्रॉपर देत असतं. प्रॉपर म्हणजे कसं, त्याच्यामध्ये वर्क असेल, डिझाईन्स असेल, पॅटर्न्स असतील. आणि सर्वात मेन म्हणजे काय गोष्ट इथं इंटरेस्टिंग आहे माहिती का, जे पण मार्केटमध्ये अजून आलेलं पण नाही ते अजमेरा फॅशन मध्ये मिळते. ही गोष्ट माहिती का तुम्हाला? नसेल माहिती ना मग आता माहिती करून घ्या, कारण इथे ज्या गोष्टी असतात ना नवीनच अपडेट असतात. म्हणजे की कुठलंही मटेरियल असो, कुठलीही डिझाईन्स असो किंवा कुठलेही पॅटर्न्स असो. चला आपण अजून एक पुढचं कलेक्शन बघूया. बघा कांजीवरम सिल्क मध्ये आहे बरं का हे पॅटर्न आणि त्याच्यावर सिरोस्कीचं वर्क. आता कांजीवरम सिल्क म्हटलं की पूर्ण साडी प्लेन असते, म्हणजे त्याच्यात पूर्ण जरीचं प्रॉपर तुम्हाला काम मिळत असतं. आपण थोडं याला ओपन करून बघूया. खूपच सुंदर आहे आणि एकदम चापून चुपून बसेल, म्हणजे की एकदम सॉफ्ट मटेरियल येतं. कांजीवरम सिल्क आपण 3000 4000 म्हणजे की जवळजवळ कांजीवरम सिल्क साड्या असतात ना 10,000 पर्यंत, म्हणजे 10 ते 15,000 पर्यंत पण मिळतात. आणि एवढं महाग अजमेरा फॅशन देत नाही, इथे तुम्हाला स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीमध्ये साड्यांचं कलेक्शन देत असतं. मग ही सुवर्ण संधीचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर यायचं अजमेरा फॅशनला.
यायचंय ना, मग मी तुम्हाला ऍड्रेस सांगते. सूरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला यायचं आहे आणि तिथे तुम्हाला अजमेरा फॅशन मिळणार आहे. आणि जर समजा तुम्ही सूरतमध्ये आले ना मंडळी, तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुंदरशी सुविधा सुद्धा या ठिकाणी मिळत असते. जसं तुम्ही हे पण बघत होते ना, ब्ल्यू आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये खूपच सुंदरसं डिझायनर पीस या ठिकाणी मिळणार आहे. बघा ऑल ओव्हर तुम्हाला पदरावर जे आहे ना, याच्यावर पण खूप सुंदर फिगर प्रिंट केलेला आहे हत्तीचं. हे बघू शकता स्टोन वर्क आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही आले ना एकदम खुश होऊन जातात. म्हणजे जर तुम्ही सॅड असाल ना, तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचं तुम्हाला समजत नाही ना, तुम्ही खूप दुःखी आहात की बिझनेस स्टार्ट करायचं नेमकं काय कलेक्शन ठेवू आणि कस्टमर सोबत डील कसं करायचं, तर काहीच नाही. एकदा तुम्हाला इथे यायचंय, तुम्ही नक्कीच खुश होऊन जाणार आहात. बघा पुढचं आपण एक कलेक्शन बघणार आहोत. ऑर्गेन्झा सिल्क मध्ये आहे, खूप सुंदर, किती छान आहे की नाही, एकदम मस्त. आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला हे पॅटर्न दिले गेलं आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज असलं आणि कॉन्ट्रास्ट मध्ये जर तुम्हाला पदर मिळाला ना तर एकदमच उत्तम होऊन जातं. कारण जी साडी आपण वेअर करतो ना मंडळी, वेअर केल्यानंतर जे कॉन्ट्रास्ट मध्ये पॅटर्न दिसतं ना एकदम अतिउत्तम म्हटलं जाईल. या ठिकाणी तुम्हाला असे नवनवीन कलेक्शन, नवीन नवीन पॅटर्न या ठिकाणी मिळत असतात. कलेक्शन खूप जास्त असतात, पण एका व्हिडिओमध्ये शक्य नाही होत दाखवणं मंडळी. एकदा तुम्ही व्हिजिट करा. मगाशी मी तुम्हाला ऍड्रेस सांगितला त्याच पद्धतीने तुम्हाला इथे यायचं नसेल शक्य तर व्हिडिओ कॉलची तुम्हाला सुद्धा या ठिकाणी फॅसिलिटीज मिळत असते. पूर्ण भरगच्च या ठिकाणी कलेक्शन ही कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. नक्कीच एकदा व्हिजिट करा. आणि व्हिडिओ आवडला ना, चला मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.